सावरखेड एक गाव त्या पिक्चरमध्ये जे टकले आहेत ना ते सगळे, त्यातले दोन टकले इकडे आले. ते बघा, हा एक आहे आणि हा एक आहे. हा बघा, दाखव ना, दाखव, काढा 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 रे काढा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय खेडशीत खेळायला आणि आज सेकंड मॅच आहे आमची. सेकंड मॅच असल्यामुळे आम्ही आता खेळायला आलोय. आता समोर मॅच चालू आहेत बाजूच्या बाकीच्या, आणि आम्ही इकडे आहे ना ते षटकार बाहेर येतात ना, ते आम्ही कॅच पकडतोय. दाखवतो तुम्हाला करतायत. सलीला जायचंय.
सलीला जायाच, मावर खायाच.
हा हा आमचा कोच आहे निवृत्ती खापरे. बघा आपली मॅच आहे याच्यानंतर, काय बोलशील तू? मॅच आहे याच्यानंतर आपली, काय बोलशील तू?
आपण जिंकणार.
जिंकणार बास. हा हा आपला मित्र आहे, चहा देतोय मला.
आमच्या आमच्या मॅच चालू आहे, त्यांनी चहा वाटपाचं काम घेतलंय.
मी कप वाटणार आहे मित्रांनो, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, डॉली चायवाला.
हा मित्रांनो, सबस्क्राईब करा. भावाला आमच्या सपोर्ट करा.
डॉली चहावाला, डॉली डॉली चहा ह्या चहा पुढे फिक्का आहे, फिकी आहे.
तर आता आमची
आता बघ, असं वर घेतो आणि असं करतो.
दे बघूया, दे मरू दे, तेवढी बास झाली मला.
हे बघा बघा,
संपत आली ती वेगळी गोष्ट आहे.
हा
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
हा तर मित्रांनो, हा तर आम्ही तुमचे
खरंच मी युट्यूब आहे.
हो, तर काय चॅनलचं नाव काय?
चॅनलचं नाव काय तर मित्रा?
थांबा ना, चॅनलचं नाव सांगा. मित्रांनो, भावाने चहा दिले, हे बघा, मंडळ त्याचे आभार आहे.
आभारी आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही जातोय दुसरीकडे चाय द्यायला.
आमचं काम म्हणजे आम्ही
उद्या मिळू आपण.
Thank you thank you. हा आपला भाव काल कोल्हापुरातून गाडी चालवून आला होता, त्याच्यामुळे झोपला आहे. हा बघा, झोपला नाही, मोबाईलवर आहे, मोबाईलवर आहे.
नाम तो सुना ही होगा.
छोटू ड्रायव्हर,
छोटा ड्रायव्हर.
प्रत्येकजण मोबाईलवर आहे. मॅच केव्हा सुरू होईल याची वाट बघतोय. बघूया किती वाजता मॅच सुरू होते ते.
चांदेरी कलरचं.
कुठला कलर? चांदेरी, चंदेरी, चंदेरी, चंदेरी.
चमचम चमचमता चांगला.
मित्रांनो, आता आमचा सामना लागलाय गयालवाडी बरोबर. सगळे तयारी करतायत.
बॅटिंग आहे, बॅटिंग आहे, आज आपली बॅटिंग जिंकलाय.
चला ये चला. एक दोन तीन चार पाच सहा सात.
टॉस हरला तो.
बॅटिंग आली, चला बॅटिंगला. तर मित्रांनो, आता आमची आली बॅटिंग.
फटका फटक्यावरती मला वाटतं या ठिकाणी दोन धावेचा प्रयत्न, दोन धावा घेण्यात यशस्वी झाले दोन्ही फलंदाज ओंकार आणि अश्विन. पुन्हा एकदा पुन्हा एकदा जोरदार फटका, सुरेख क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल मला वाटतं नाईन्टी नाईन या क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून. आणि चेंडू मंथन आणि या ठिकाणी मारला जोरदार फटका, परंतु काहीसा मिस हिट झालेला हा चेंडू केवळ एका धावेवरती समाधान मानावं लागते मंथन याला.
अनु तू वरती जा तिथे.
गोलंदाजीचं प्रदर्शन म्हणावं लागेल मंथन याच्याकडून. आणि या ठिकाणी आहो
पण ते पाचचा बॉलर आपला चालेल की नाही त्याचं माहिती.
ओ हो ओ हो जोरदार मारला फटका, सुरेख क्षेत्ररक्षण एका धावेचा प्रयत्न, एका धावेचा प्रयत्न आणि या ठिकाणी हाही तरी कोणी लिस्टला गावणार नाही. शे, नाही हे पण नाही गावणार. या ठिकाणी दरम्यान निर्धाव चेंडू आणि विजय होतोय तो चॅलेंजर्स खापेवाडी संघ.
मित्रांनो, एक मॅच जिंकलोय आम्ही आणि सगळी बराच वेळ झाला आणि सगळी पोरं झोपलेत. हं. वरती मॅच चालू आहे आणि इकडे सगळे झोपलेत. गाराटले काय रे?
थंड झालं.
थंड झालं नाही आता मॅच आहे याच्यानंतर आपली. हा जागा आहे, हा झोपला नाही आहे.
हाय गाईज, आमचा हा बेट तुम्हाला कसा आवडला तर सांगा.
आवडला त्यांना,
काय करणार, आमचे जीवन असं आहे.
कारण विषय काय माहिती आहे, स- दिवसभर कामाला असतात ना, त्याच्यामुळे सगळे झोपलेत. उद्या परत दे- उठून कामाला जायचंय. हा हार्ड कामं, लाकडं फोडायची असतात, लाकडं फोडायची, चिऱ्या चिरे न्यायचे.
पेंटर पेंटर
हा पेंटर, हा आशू पेंटर दिवसभर उन्हात असतो, काळा झाला बिचारा.
有人，
आणि इकडे काही जण शेकोटी घेत आहेत. हा बघ, हा बारका फारका पण आलाय. काय रे, तुला उद्या शाळेत नाही जायचंय?
Sine cos theta
Sine cos theta
is equal to theorem.
有人。
तुला येतं काय? हा
नरसाळावर पडू दे.
मस्त की शेकोटीचा आनंद घेतोय आम्ही. थंडी आहे आज, थोडी कमी थ- थंडी आहे. आला आला, हा बघ, हा बघ, बॉल आला. आईला रे, भेटला नाही,
हे नाही, ही बोटाशी घालतोस ना अशी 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 होती.
भेटला नाही रे.
पण दोन हात द्याला ना देवा. मोबाईल टाकून मोबाईल टाकून घे ना कॅच तू.
मोबाईल होता ना हातात, कसं कसं घेणार का?
आता मी कॅच कशा बघू?
एवढी काही कॅच महत्वाची नव्हती.
अजून थांबायचंय.
हे मोठा नको.
विकास दुबेनं लाकडाची भारी आणले.
लय सोय केला ना आमची.
आग कसली पेटलंय बघा, भारी.
हे ती वेल ती पिकू, ती वेल काढ, वेल काढ बाई, बाई ती वेल काढ.
मॅच काय लवकर लागण्यात नाही. आता वाजलेत बरोबर किती, सव्वा दोन, तीन, सव्वा दोन वाजले, माहितीये काय?
हा, अजून दोन होती, मग आमच्या नंतर दोन झालं ना.
तुमच्या नंतर आमची मॅच लागली मग. तर मित्रांनो दुसरी पण मॅच झाली आणि दुसऱ्या मॅचला मी चांगली बॉलिंग केली, त्याच्यामुळे माझं कौतुक केलं नाही पोरांनी.
मागाशी थोडस ठेसलीलं म्हणून तो आता व्यवस्थित बॉलिंग.
मगाशी आधीच्या मॅचला जरासं वीक बॉलिंग बॉलिंग पडली, दोन नो पडले.
हा इकडे इकडे हा बघा, हाच तो. याच्या आधी पहिल्या मॅचला भरपूर वाईट गेलं, पण आताच्या मॅचला बॉलिंग केलं एक नंबर.
हा मग तेच सांगितलं मी,
नुसतं खोलवर टप्प्यावर बॉलिंग करी.
थांबायचं. अजून एक मॅच होणार आहे याच्यानंतर. आता वाजलेत बरोबर सव्वा तीन. दुसरी मॅच, तिसरी तिसरी मॅच ना, तिसरी मॅच बहुतेक चार चार वाजेपर्यंत लागेल.
हा तीन विन झालो, विन झालो तीन, तीन विन झालो
तीन विन झाले ते माहिती आहे.
शिरगाव वाडीवर असणार आपली.
नाही.
लागू दे कोणावर पण लागू दे. चला नो सावरखेड एक गाव, त्या पिक्चरमध्ये जे टकले आहेत ना ते सगळे, त्यातले दोन टकले इकडे आले ते बघा. हा एक आहे आणि हा एक आहे. हा बघा, हा बघा, दाखव ना, दाखव, काढा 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 रे, काढा काढा काढा.
नको नको या, नको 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 नको.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, एक हा एक आहे, हा एक, दोन टकले. हे फक्त सरळ चालतात, ते उलटे चालत होते.
मेरा तो नाम सुना ही होगा.
नको नको.
बाय माझे.
आईशे.
काय घेऊ नको.
मित्रांनो आत्ता वाजलेत बरोबर पावणे सहा आणि आम्ही मॅच हरलो आणि घरी आलो आहे. व्हिडिओचा शेवट करतो. व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.